Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवस झाले आपण युट्यूबला व्हिडिओ टाकलेला नाहीये. तुम्ही भरपूर सारे मेसेज केले व्हॉट्सअपला, भरपूर सारे कॉल केले, कमेंट्स केले की दादा तुमचा व्हिडिओ येत नाही, आम्ही खूप वाट बघतोय. त्यासाठी सर्वांची माफी मागतो आणि इथून पुढे मी रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा नक्की प्रयत्न करेन. आज आपण एक वेल्वेटची साडी बघणार आहोत. तुम्ही बघू शकता ही जी साडी आहे ही खूप सुंदर साडी आपण शिवलेली. ही वेल्वेटची साडी आपण अशा पद्धतीने शिवलेली आहे. बऱ्याच ताईंनी मला कॉल करून सांगितले की दादा वेल्वेटची साडी शिवता येत नाही, खूप प्रॉब्लेम होतो, मशीन चालत नाही किंवा कटिंगला कटिंग करायला जमत नाहीये, साडी खूप फुगते. तर आपण ही जी मस्तानी साडी आहे डबल काष्टा, ही बघा किती सुंदररीत्या आपण तयार केलेली, फिटिंग मध्ये पण दिसते, जास्त फुगलेली दिसत नाही. आणि ही साडी आपण आज प्रॉपर मी पूर्ण व्हिडिओमध्ये शिकवणार आहे कटिंग आणि स्टिचिंग. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला तरी तुम्हाला नक्की जमेल आणि तुम्ही एकदा ट्राय नक्की करा. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की दादा ह्या व्हिडिओमध्ये समजलं की नाही समजलं. आणि ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस करायचे त्यांना एक मार्च पर्यंत तुम्ही ऍडमिशन करू शकता. एक महिन्यामध्ये आपण चांगलं चांगलं काम शिकवतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, भरपूर ऍडमिशन होत आहे ते. तुम्ही सारे सर्वजण भरपूर सगळ्या ताई मला भरपूर कॉल करतात ते. जर तुम्हाला कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी नक्की कॉल करा आणि ऍडमिशन घ्या. तर बघूया आपण साडी ही सोप्यात सोपी कशा पद्धतीने शिवता येईल ते. सगळ्यात आधी आपल्याला साडीचा जी उंची आहे ती मोजायची. अस्तरची आपण डबल गडी घेतलेली, दोन अस्तर घेतलेले आहेत. त्यानंतर उंची आपली तेवीस इंच आहे, तर आपण तेवीस इंच उंची घेतली. त्यानंतर आपण सीटचा तिसरा भाग घ्यायचा आहे. तर इथे चौतीस सॉरी चोवीस इंच सीट आहे, आठ त्रिक चोवीस, तर आठ इंच आपण इथे घेतलेलं आहे आणि उतार आपण साडेनऊ इंचावरती दिलेला आहे. त्यानंतर तिथे पण आपण सीटचा तिसरा भाग प्लस एक ते दीड इंच घ्यायचा आहे. हे बघा आठ आणि त्याच्यामध्ये मी प्लस अजून एक ते दीड इंच पुढे एक्स्ट्रा घेणार आहे आणि खाली आपल्याला बॉटम जेवढा आहे तेवढं घ्यायचं आहे. त्यानंतर ही लाईन सरळ करून घ्यायची आपल्याला सीटची. इथे बघा सीटचा तिसरा भाग घेतलेला आहे. त्यानंतर बॉटमचा आपण निम्मा घ्यायचे आणि ही जी लाईन आहे ही आपल्याला अशी मारून घ्यायची. याच्यामध्ये फिटिंग काही नसतं, तुम्ही एक ते एक ते दोन इंच सुद्धा लूज ठेवू शकता. त्यामुळे याच्यामध्ये परफेक्ट फिटिंग असं काही नाही. तर सीटचा जो भाग येतो आपल्याला तिसरा भाग घ्यायचा आहे. त्यानंतर आपण कटिंग झाल्यानंतर तुमचं जे कमरेचं माप आहे ते फिटिंग होत आहे की नाही बघण्यासाठी तुम्ही एकदा कमरेचा माप मोजून बघायचंय. हे बघा इथे मी मोजून बघितलंय, आपलं कंबर आहे ते चार ते पाच इंच लूज आहे, त्यामुळे आहे तेच आपण परफेक्ट फिटिंग ठेवलेली आहे. नऊवार साडीत फिटिंग असं काही नसतं. हे बघा वेल्वेट आपण मधोमध कापून घ्यायचं. वेल्वेटचा पन्ना हा मोठा असतो आणि आपली उंची खूप छोटी आहे. तर बघा मी कटिंग करून घेतलेले मधोमध. आता याला आपण लेस लावून घ्यायची आहे आणि कटिंग करायची. तर कशी करायची मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात आधी आपण एक साईडला पाठीमागचा काष्टा कट करणार आहोत. त्यासाठी आपण हा जो पायजामा कटिंग केलेला आहे तो असा बरोबर सेंटरला मधोमध ठेवायचा आहे आणि मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला मार्किंग करून घ्यायची. जसं मी करतो त्याचप्रमाणे फॉलो करा. याच्यात नवीन किंवा फिटिंग असं विशेष काही नसतं. जसं मी दाखवतो त्याचप्रमाणे तुम्ही कटिंग करून घ्या. तर मी जशी दाखवली त्याप्रमाणे मार्किंग करून तुम्ही पाठीमागचा काष्ट्यासाठी एवढा कपडा असा तुम्ही जिथे आपण आसन येतं तिथल्या आकार आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण काय करायचंय, ही जी बाजू आहे ही मधोमध पुन्हा कटिंग करायची आणि याला आपण डबल काट लावणार आहे. पाठीमागे डबल कास्ट आहे तर इथे असं मध्ये आपल्याला कटिंग करून घ्यायचंय.
याच्यामध्ये फिटिंग काय नसतं बघा, पाच वर्षाच्या मुलीची साडी आहे. तुमच्या तुम्हाला जे मेजरमेंट आहे त्याच्यामध्ये उंची, कमरेचं माप, सीटचं माप लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा असं अवघड याच्यामध्ये काही नाहीये. त्यानंतर आपण काय करणार आहोत, हे बघा, ही जी मी दोन्ही पायजाम्याचे पाय आहेत हे मी अशा पद्धतीने कटिंग केलेले बघा. इथे आपण ही पॅन्ट ठेवल्याच्या नंतर वरती इथून वरती एवढा कपडा आपला एक्स्ट्रा आहे. तुमच्याकडे जेवढा एक्स्ट्रा कपडा असेल तेवढा घ्या. वरती पंधरा ते वीस इंच एक्स्ट्रा कपडा ठेवला तर त्याचा घोळ चांगला येतो दोन्ही पायाच्या बाजूला, त्यामुळे तो कपडा नेहमी एक्स्ट्रा ठेवायचा. मधोमध कटिंग केल्यानंतर एक साईडची आपली आला पदरासाठी काढायची. पदर किती घ्यायचा आहे तर उंचीच्या डबल घ्यायचा आहे. तेवीस इंच उंची आहे त्याच्या डबल मी पदर घेणार आहे. आणि दुसऱ्या बाजूवरती आपण पुढचा काष्टा कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. तर मी जशी पॅन्टचा पायजाम्याचा जो एक भाग आहे तो ठेवलाय त्याचप्रमाणे तुम्ही भाग ठेवून अशा पद्धतीने कटिंग करायचं. अशा पद्धतीने कटिंग केल्याच्या नंतर हा आपला पुढचा काष्टा तयार होणार आहे. याला काट लावल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला स्टिचिंग कटिंग करायचं आहे आणि स्टिचिंग करायचं आहे. तर बघूया आपण काट लावून घेऊया. ते बघा, मी लेस आणलेली मार्केटमधून. ही लेस पंधरा ते वीस रुपये मीटर बसते. जशी तुमच्याकडे असेल त्या पद्धतीने तुम्ही लेस आणा. पुढच्या काष्ट्यासाठी मी एक साईडला लेस लावून घेतलेली बघा. ही लेस मी एक साईडलाच लावलेली आहे आणि पदराला आपण दोन्ही साईडला लेस लावून घ्यायची. पदर तुम्हाला उंचीप्रमाणेच तयार करायचा आहे. त्यानंतर पाठीमागे जो काष्टा काढला होता आपण बघा, इथे आपल्याला लेस लावायची, पण लेस आपल्याला उलट्या बाजूने लावायची, उलट्या बाजूने लावायची, जेणेकरून ज्यावेळेस आपण पाठीमागचा काष्टा घेऊ त्यावेळेस ती लेस सरळ बाजूने दिसली पाहिजे. म्हणून आपल्याला ती उलट्या बाजूने लावायची आणि फोल्ड केल्यानंतर ती सरळ बाजूला येणार. ते हे बघा, मी उलट्या बाजूने लेस ठेवलेली आहे आणि ती अशा पद्धतीने लेस लावलेली आहे. तर तुम्हाला बघा व्यवस्थित मी ज्या पद्धतीने सांगतोय त्याच पद्धतीने तुम्ही फॉलो करा. नक्की सोप्या पद्धतीने एकदम सांगितलेलं आहे मी, याच्यामध्ये अवघड काही नाहीये, तुम्हाला नक्की जमेल. तुम्ही एकदा ट्राय नक्की करा. जसं मी शिवताना दाखवतोय त्याच पद्धतीने तुम्ही शिवायची, कटिंग पण त्याच पद्धतीने करायचे. अर्धा इंच इकडे तिकडे झालं तर त्याच्यात फिटिंग असं काही नसतं, घाबरण्यासारखं काही नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला काष्टा तयार करायचा आहे. पाठी पाठीमागचा जो डबल काष्टा आहे अशा पद्धतीने तयार करायचा आहे. उलट्या साईडनी लेस लावल्याच्या नंतर ज्यावेळेस मी ते सात ते आठ इंचावरती टीप मारणार आहे. टीप मारल्याच्या नंतर बघा तुम्ही काष्टा ज्यावेळेस आपण फोल्ड करून घेणार पाठीमागे लावताना त्यावेळेस तो सरळ बाजूने येणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने तो सरळ बाजूने येणार आहे. आता आपण सरळ बाजूने लेसला टीप मारू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला काष्टा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, जसं मी दाखवलंय त्याचप्रमाणे तुम्हाला जी बॉर्डर आहे काष्ट्याची त्याला आपल्याला टीप मारून घ्यायची. तुम्ही आठ ते दहा मीटर किंवा नऊ मीटरचा एक बंडल भेटतो लेसचा, तो पूर्ण बंडल आणला तरी चालेल. शिवायला खूप सोपं आहे. मी पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये सांगितलं आहे. जरी तुम्हाला काही कळालं नाही किंवा समजलं नाही तर तुम्ही नक्की मला कॉल करा किंवा दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. मी तुमचा जो प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर आपला हा पाठीमागचा काष्टा तयार झालेला आहे. आता बघूया आपण पुढे काय करायचं ते. पुढे मी दाखवतो त्याचप्रमाणे तुम्ही फॉलो करायचे आणि स्टेप बाय स्टेप आपल्याला साडी तयार करायची.
आता मी पदराच्या साईडनी सॉरी पुढचा जो काष्टा आहे त्याला मी आता लेस लावून घेतो. हे बघा, लेस लावताना मी एकाच साईडनी लेस लावलेली, बॉटमची जी साईड आहे तिथे आपण ही लेस लावून घ्यायची. पदराला मी दोन्ही साईडनी लेस लावून घेतलेली आहे. पदर आपण तयार करून ठेवलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. पदराची कटिंग वगैरे अशी काही नसते, जेवढी उंची तेवढ्या उंचीवरतीच आपल्याला कटिंग करायचं आहे, पदराची उंची ठेवायची. तर आता आपल्याला बघा, ही जी बाजू मी पायजाम्याची बाजू जी काढली होती ती आपल्याला खालच्या बाजूने अशी शिलाई मारून पलटी करायची आणि वरती जी बाजू येते त्याच्या आपल्याला असा घोळ पाडायचा आहे. दोन्ही पायावरती छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या, जेणेकरून दोन्ही पायावरती छान असा घोळ तयार होतो. हे बघा, मी खालच्या बॉटमची जी पट्टी ती पलटी करून घेतली आणि आता मी वरच्या साईडला दोन्ही पायाच्या जी दोन्ही बाजू येते थापून घेतल्याच्यानंतर वरच्या बाजूला बघा मी अशा छोट्या छोट्या प्लेट्स देणार आहे, जेणेकरून दोन्ही पायावरती छान असा घोळ तयार होईल. तुम्हीही अशाच पद्धतीनं साडी शिवायची, अशाच पद्धतीनं ह्या प्लेट्स घ्यायच्या. कमी जास्त मार्जिन झालं तरी चालतं, याच्यात विशेष घाबरण्यासारखं किंवा मार्जिन परफेक्ट आलं पाहिजे, अर्धा इंच इकडे तिकडे झालं नाही पाहिजे, ब्लाऊज सारखं काही नसतं. हे बघा, मी जो उरलेला कपडा एक्स्ट्रा वरती काढला होता त्याच्या अशा छोट्या छोट्या प्लेट्स घेतल्या. त्या दोन्ही पायाच्या ज्या मांडीचा भाग आहे वरच्या साईडला, दोन्ही साईडला लेफ्ट आणि राईट साईडला छान असा घोळ पडतो. तर तुम्ही अशाच पद्धतीनं साडीवरती प्लेट्स घ्यायच्या छोट्या छोट्या आणि थापून घ्यायचे व्यवस्थित. अशा पद्धतीने आपल्या पायजाम्याची जी बाजू आहे दोन्ही साईडची ती पण तयार होते. आपण मागच्या काष्टाला लेस लावून घेतलेली आहे आणि पुढच्या काष्ट्यालाही पदरालाही आपण लेस लावून घेतलेली आहे. तर आता बघूया आपण कशा पद्धतीने स्टिचिंग करायचे. तुम्हाला हे सगळे पार्ट मी एकदा दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मधोमध पण तुम्ही एक टिप मारून घ्या, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला शिवायला जरा सोपं जाईल. उरलेलं जे मार्जिन एक्स्ट्रा ते आपल्याला कट करून टाकायचंय. आता हे बघा, मी तुम्हाला दाखवतो की काय काय आपण तयार करून घेतले, कशा कशाला आपण लेस लावलेली आहे. तर सगळ्यात आधी बघा, हा आपला पायजामा आहे, त्याला आपण प्लेट्स घेतलेले आहे, उंचीप्रमाणे पायजामा कटिंग केलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हे दोन्ही पाय पायाला आपण प्लेट्स मारून व्यवस्थित जोडून घेतल्यानंतर हा पाठीमागचा काष्टा तयार केलाय, याला अशा पद्धतीने आपण लेस लावलेली आहे. आणि आता ही सगळे पार्ट आपल्याला जोडायचे. जोडण्याची पद्धत पण एकदम सोपी आहे, तुम्ही एकदा लक्ष देऊन बघितलं तुमच्या लगेच लक्षात येईल. तर आता आपल्याला पुढचा काष्टा पण तयार करायचा आहे, तो पण तयार करण्याचे दोन पद्धती आहे, मी तुम्हाला दोन्ही दाखवणार आहे. तुम्हाला जी योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही तयार करा. ते बघा, आपण हा पोस्टा पुढला जो काष्टा आहे याला खालच्या साईडला आपण लेस लावून घेतलेली. लेस एकाच साईडने लावायची, वरच्या साईडला लावायची नाहीये. हे बघा, इथे आपण असं कटिंग केलं होतं, वरचा आसनचा आकार आहे आणि इकडे बॉटमचा आकार आहे खालचा, ती त्या साईडला आपण लावलेली आहे. आणि ह्या पदराला दोन्ही साईडला लेस लावून घेतली आणि अशा पद्धतीने आपण पदर तयार केलेला आहे. बघा, इथे क्रॉस केलेला आहे मी थोडं चार ते आठ इंच, जेणेकरून तो सीटमध्ये जोडताना सोपा जाईल.
आता आपल्याला इथे बघा, जर तुम्ही असे छोट्या छोट्या मिऱ्या घेतल्या, पुढच्या बाजूने प्लेट्स घेतल्या, तर तुम्ही सरळ ब्राह्मणी पॅटर्न जे येतं त्या पद्धतीने तुम्ही साडी ठेवू शकता, किंवा मस्तानी पॅटर्न येतं झिगझॅग मध्ये तसंही तुम्ही करू शकता. हे बघा, या अशा पद्धतीने ठेवून हा काष्टा अशी वरच्या बाजूला दोन्ही साईडला मिऱ्या घेऊन छोट्याशा असा जर जोडला तरी साधा आपली साधी जी ब्राह्मणी पॅटर्न असतं मराठमोळी त्या टाईप असा काष्टा पुढचा येणार आहे. पण मी आता असा न जोडता तुम्हाला झिगझॅग मध्ये करून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, ज्या साईडनी आसनचा भाग आहे तिकडून असं आपल्याला थोडं क्रॉस मध्ये कटिंग करायचंय. याच्यामध्ये माप काही नाही, तुम्हाला जेवढा तुमचा कपडा पुढे उरलेला आहे तेवढं तुम्हाला कटिंग करायचं. मी हा एक ते दीड मीटर कपडा घेतलेला आहे आणि पदराला जेवढा घेतला होता तेवढाच मी पुढच्या काष्ट्याला पण घेतलेला आहे. पदर आपण उंचीच्या डबल घेतला होता तर मी पुढे पण तेवढंच घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने मी क्रॉस कटिंग करून घेतलं. आता याची झिगझॅग जी साई झिगझॅग बाजू जी आहे ती कशी बनवायची, जी आपली बॉर्डर आहे त्याची, हे तुम्ही लक्ष देऊन बघा. हे थोडंसं अवघड वाटेल, पण थोडीशी प्रॅक्टिस केली की हे नक्की तुम्हाला व्यवस्थित जमेल. आधी आपण थोडीशी प्रेस करून घ्यायच्या प्लेट्स मारून, जेणेकरून तुम्हाला थोडंसं सोपं जाणार आहे. त्यानंतर आपल्याला बघा प्रेस करून घेतल्यानंतर अशी आपल्याला एक एक प्लेट्स पाडायची की मिरे घ्यायची आणि वरच्या साईडला एक ते दीड इंच घ्यायची. जसं खाली मी दाखवलं त्याप्रमाणे अशी एक एक दीड दीड इंच वरती वरती घेत घेत आपल्याला अशा प्लेट्स मारून घ्यायच्या आणि या सर्व प्लेट्स जशा मी दाखवतो त्याचप्रमाणे घ्यायच्या. थोडीशी प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित जमेल. आणि त्यानंतर वरच्या साईडला तुम्हाला हात शिलाईच्या सुईनी व्यवस्थित टाके टाकून घ्यायचे, व्यवस्थित शिवून घ्यायचे. मशीनवरती शिवण्याच्या आधीच तुम्हाला इथे हात शिलाईच्या सुईनी शिवून घ्यायचे, म्हणजे आपण ज्या प्लेट्स तयार केलेल्या आहे, जो पुढची बाजू केलेली आहे झिगझॅग मध्ये, ती खूप छान पद्धतीने आहे तशीच राहील. हे बघा, इथे मी हात शिलाईच्या सुईनी व्यवस्थित शिवून घेतो, म्हणजे ही बाजू शिवताना मला व्यवस्थित स्टिच करता येईल. तर अशा पद्धतीने आपण सगळे पार्ट तयार केलेले आहे. तर बघूया आपण पुढे कशा पद्धतीने आपल्याला सगळे पार्ट एकाला एक जोडून घ्यायचे. जोडण्याची पद्धत खूप सोपी आहे, व्यवस्थित बघा. जर समजलं नाही तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण पुढचा काष्टा तयार करून घेतलेला हात शिलाईच्या सुईने, तर आपल्याला सगळे पार्ट व्यवस्थित जोडायचे. हे बघा, आपला पुढला काष्टा तयार झालेला आहे. याच्यामध्ये दोन तीन प्रकार आहेत, तुम्ही कुठल्याही प्रकारे पुढला काष्टा तयार करून जोडू शकता. हात शिलाईच्या सुईने एकदम व्यवस्थित टाके टाकायचे, जेणेकरून शिवताना जर तुमच्याकडून थोडंफार इकडे तिकडे झालं तर हात शिलाईच्या सुईने शिवल्यामुळे एकदम परफेक्ट राहणार आहे. त्यानंतर बघा, आता सगळे पार्ट मी तुम्हाला एक स्टेप बाय स्टेप कसे जोडायचे ते दाखवणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला हे जे दोन पाय आहे त्याच्यामध्ये एक पाय आपल्याला असा ठेवायचा, कुठलाही एक पाय ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे बघा, ज्या साईडने मी दाखवतो त्या साईडने तुम्हाला जो पुढला काष्टा तयार केलेला आहे तो काष्टा आपल्याला व्यवस्थित सरळ करून घ्यायचा. इथे तुम्ही हात शिलाईच्या सुईने टाके टाकून घ्या, म्हणजे जशा प्लेट्स आपण सुरुवातीला घेतल्या तशाच राहणार आहे. तर मी हात शिलाईच्या सुईने व्यवस्थित टाके टाकून घेतले सगळ्या याच्यावरती. आणि आता तुम्ही बघा, मी हा पुढचा काष्टा एका पायावरती इथे ठेवलेला आहे. तुम्ही कुठलाही पाय घ्या, त्याच्यामध्ये पुढची बाजू काही नसते. ज्यावेळेस आपण काष्टा जोडू त्यावेळेस पाठीमागची पुढची बाजू तयार होते. तर एका साईडला मी इथे काष्टा ठेवलेला आहे एका पायावरती, आणि तो आपल्याला आहे जसं मी दाखवलंय तसं आसनचा जो आकार आहे तो आपल्याला शिवून घ्यायचा. आसनचा आकार म्हणजे सीटचा जो भाग आहे त्याला आसन बोलतात, तर तो आकार आपल्याला शिवून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती दुसरी बाजू लगेच ठेवून जरी शिवलं तरी तुम्हाला चालेल. जर तुम्हाला जमत नसेल तुम्ही एक एक बाजू ठेवा आणि नंतर शिवा. बघा मी दोन्ही बाजू बरोबर ठेवणार आहे. एक पाय खाली ठेवला, त्यानंतर आपण पुढचा काष्टा ठेवला, त्यानंतर दुसरा पाय ठेवलेला आहे आणि आसनचा जो आकार आहे तो आपल्याला असा स्टिच करून घ्यायचा आहे. फक्त आसनचा जो आकार आहे त्यालाच आपण टीप मारायची, खाली पायाला टीप मारायची नाहीये, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचंय. हे बघा ज्या पद्धतीने मी दाखवलं त्या पद्धतीने तुम्ही आसनची जी बाजू आहे ती शिवून घ्यायची. अशा पद्धतीने आपला पुढला काष्टा स्टिच झालेला आहे. तो असा एका पायावरती पुढच्या पायावरती घ्यायचा. ही आपली पुढची बाजू झालेली आहे बघा. आणि इथे आपल्याला हा काष्टा असा जोडून घ्यायचा आहे. इथे असा आपल्याला हा काष्टा जोडून घ्यायचा आहे. आपला हा काष्टा डाव्या पायावरती असणार आहे. आपण जोडताना तो बरोबर उलटा ठेवलेला उजव्या पायावरती आणि तो सरळ केल्याच्या नंतर तो डाव्या पायावरती आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला पुढला काष्टा तयार झालेला आहे. आता एका साईडनी पाठीमागच्या बाजूने आपल्याला पदर अटॅच करायचा. तर पदर बघा जसं मी बॉर्डर लावली होती, खालची जी बाजू आहे जी एक्स्ट्रा आहे ती खाली ठेवायची आणि जी क्रॉस कटिंग केलेली कमी बाजू ती वरच्या बाजूने आली पाहिजे, म्हणजे आपला पदर खेचला जात नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला जेवढा आसनचा भाग आहे तेवढ्या ठिकाणी आपल्याला हा पदर जोडून घ्यायचा आहे. पदर हा एक्स्ट्रा असतो तिथे आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्या तशा, इथे आपल्याला अशा छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्यात, म्हणजे आपला पदर जेवढा आसनचा भाग आहे, सीटचा जेवढा भाग आहे तेवढ्या भागात व्यवस्थित बसेल. आता ह्यानंतर आपल्याला काय करायचंय बघा, पाठीमागचा काष्टा घ्यायचा आहे आणि तो दोन्ही बाजूला जोडायचा आहे. दोन्ही बाजूला आसनच्या दोन्ही बाजूला जोडायचा आहे. मधल्या बाजूला आपण पुढचा काष्टा स्टिच केलेला आहे. आता बघा एका साईडनी पदर आहे, त्या पदरावरती पुन्हा आपण पाठीमागचा जो काष्टा तयार केलाय तो एक बाजू त्याच्यावरती ठेवायची आणि एक बाजू इकडच्या इकडच्या पायावरती ठेवायची. अशी अशा पद्धतीने दोन्ही पायावरती ठेवून आपल्याला स्टिच करायचंय. हे बघा तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर तुम्ही प्रॅक्टिकली जेव्हा करणार तेव्हा तुम्हाला समजेल की मी कशा पद्धतीने दाखवतोय. जिथे पदर जोडला होता आपण तिथेच आपण मागच्या काष्ट्याची एक बाजू जोडलेली आहे. मागच्या काष्टाला दोन बाजू होत्या, तुम्ही बघितलं मी डबल काष्टा काढलेला आहे, त्याला दोन बाजू आहे. आसन जोडण्याची जी बाजू आहे ती दोन आहेत, एक बाजू एका पायावरती जोडली आणि दुसरी बाजू मी दुसऱ्या पायावरती जोडलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हे जोडून घेतलेलं आहे. एकदम सरळ आणि सोपी पद्धती, तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन जर बघितलं तर तुमच्या नक्की लक्षात येणार. आणि त्याच दोन बाजू आपल्याला धरून आता पुन्हा परत आपल्याला टीप मारायची. जिथे आपण जोडलं होतं तिथेच आपल्याला पुन्हा ते दोन्ही पाय घेऊन आपल्याला टीप मारायची. सगळी साडी आतल्या बाजूला गेलेली आहे. एका साईडने आपण पुढचा काष्टा जोडलेला होता आणि पाठीमागच्या बाजूला आपण पदर आणि पाठीमागच्या काष्टचे दोन्ही बाजू जोडलेले आहे. त्यानंतर सर्व साडी अशी आतमध्ये टाकायची व्यवस्थित आणि दोन्ही पाय जोडायचे. पाय जोडताना पाठीमागच्या काष्टाचा जो भाग आहे तो त्या पायाच्या मध्ये घ्यायचा आहे आणि त्याला छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्यात. बघा तो भाग थोडासा मोठा कटिंग केलेला आपण असा राऊंड मध्ये, त्याला चांगला फ्लेअर यावा म्हणून आपण एक एक दोन दोन प्लेट्स घ्यायच्यात.
हे बघा, सगळा पाय सगळा काष्टा आपण आतल्या बाजूला घेतलेला आहे सगळी साडी आणि दोन्ही पाय आपल्याला जोडून घ्यायचे. तो जोडताना काय करायचं बघा, आता हा जो पुढचा काष्टा आहे तो त्याच पायामध्ये आपल्याला स्टिच करायचा आहे, ज्या पायाला आपण जोडलेला आहे तो सरळ स्टिच करायचा आहे. त्याला एक्स्ट्रा मार्जिन नाही आहे, तिथे प्लेट्स वगैरे काही येणार नाही. पुढच्या बाजूला आपण प्लेट्स छान बनवलेले आहेत तर तिथे आपण तो जोडून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये एक काष्टा पण येणार आहे बघा, जसं मी दाखवलंय त्याचप्रमाणे आपल्याला पायाचा बॉटम मारून घ्यायचा आणि वरती जोडताना तुमच्या लक्षात येईल बघा. हे बघा, आता तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. तुम्हाला जरा गोंधळल्यासारखं होत असेल तर मी पूर्ण साडी आतमध्ये टाकतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि व्यवस्थित जोडल्याच्या नंतर जेव्हा मी साडी सरळ करेल तेव्हाही तुमच्या लक्षात येईल की कुठला भाग कुठे जोडायचा तो. हे बघा, हा पाठीमागचा काष्टा आपण त्या पायामध्ये ठेवलेला आहे आणि बॉटम मारल्याच्या नंतर हे बघा, इथून आपल्याला बॉटम मारायचा आहे आणि तो जो पाय आहे मागच्या काष्ट्याचा त्याला आपल्याला मागच्या पायामध्ये एका पायामध्ये सॉरी व्यवस्थित प्लेट्स घेऊन जोडून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूला पण करायचंय. तर त्याच्यामध्ये मागच्या काष्ट्याची बाजू आणि पुढल्या काष्ट्याची एक साईड त्याच्यामध्ये येणार आहे बघा. आपण का पुढल्या काष्ट्याला फक्त जे आकार जोडला होता, खालची बाजू राहिली होती, तर ती आपल्याला पायामध्ये असं मधला भाग जो आहे दोन्ही पायाच्या तो स्टिच करताना त्याच्यामध्ये शिवून घ्यायचा आहे. तुम्ही साडी प्रॅक्टिकली शिवताना तुमच्या बरोबर लक्षात येणार आहे. ज्यांनी कोणी ज्यांना कोणाला ही साडी अवघड वाटते त्यांनी एकदा स्वतःहून ट्राय करा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने साडी शिवली जाते. शिवताना खूप सोपी आहे, कारण आपल्या पुढे सगळे पार्ट असतात, आपल्या लक्षात येतं की हा पाय कुठे जोडायचा आहे, हा काष्टा कुठे जोडायचा. हे बघा, अशा पद्धतीने मी दोन्ही पाय व्यवस्थित जोडून घेतले होते. दोन्ही काष्ट्याची जी बाजू आहेत मागच्या ती प्रत्येक पायामध्ये प्लेट्स घेतलेली आहे आणि पुढच्या काष्ट्याची बाजू पण ज्या पायामध्ये आलेली आहे त्या पायामध्ये मी व्यवस्थित जोडून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही पायाची मधली जी बाजू आहे आपण व्यवस्थित स्टिच करून घेतलेली आहे. बॉटम थोडासा नेहमी लूज ठेवायचा आहे, जेणेकरून पायामध्ये कम्फर्टेबल बसेल. ह्याच पद्धतीने आपल्याला बॉटम लूज ठेवायचा आहे. आता बघा, पुढच्या बाजूला आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. साडी सरळ करायची. साडी आपली तयार झालेली आहे. एकदम सोपी पद्धतीने आपल्याला जसं ब्लाऊजला जसं आपण सगळे पार्ट जोडून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला सगळे पार्ट जोडून घ्यायचे. हे बघा, आता पाठीमागचा काष्टा हे बघा अशा पद्धतीने तयार झालेला आहे आणि हा जो काठ आहे मागचा असा ठेवायचा आणि त्याच्यामध्ये जे आपण एक्स्ट्रा मार्जिन ठेवलंय त्याच्या छोट्या छोट्या अशा प्लेट्स घ्यायच्या आणि ह्या प्लेट्स आपल्याला अशा शिवून घ्यायच्या आहे. त्यानंतर बेल्ट लावल्यानंतर बघा साडी आपली तयार झालेली. वरच्या साईडला तुम्ही एक ते दीड इंचाचा बेल्ट लावायचा आहे. तर आपली साडी तयार झालेली. साडी घातल्यानंतर बघा किती सुंदर साडी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला साडी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच आपण खूप छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहोत. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.